नाही, मी साई भक्तच आहे. म्हणजे केवळ निवडणुका आहेत किंवा झाल्या म्हणून नाही, पण मी कुठल्याही शुभकार्य किंवा कुठलंही काम असताना साईंचा आशीर्वाद घेऊनच मी नेहमी आजपर्यंत गेल्या पन्नास साठ वर्षापासून माझ्या कुटुंबापासून माझे वडील, माझी आई वगैरे आम्ही नेहमीच कौटुंबिक आमचं सर्व आमची खरे गुरु ज्याला म्हणू आपण हे बाबाच आहेत आणि त्यामुळे बाबांचं दर्शन घ्यायचं, बाबांचा आशीर्वाद घ्यायचं आणि कामाला लागायचं हीच आमची प्रथा आणि परंपरा आजवर राहिलेली आहे. त्यामुळे निवडणुका झाल्या, माझी कन्या श्रीजया या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघात चांगल्या मताधिक्याने निवडून आली आणि त्यामुळे बाबांच्याच कृपेने आशीर्वादाने शक्य झालेलं आहे. आणि म्हणून बाबांना या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता आणि बाबांचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही सर्वजण सहकुटुंब आलेलो आहोत. परंतु तिन्ही पक्षामधल्या ज्येष्ठ नेत्यांशी विचारविनिमय सुरू झाला. काल पार काल चांगली बैठक झाली, रात्री जवळपास एक दीड वाजेपर्यंत काल चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं बराचसा विषय हा मार्गी लागलेला आहे. काय औपचारिकता थोडीफार असेल तर ती संपेल एक दोन दिवसामध्ये.
तुमची पसंती कुणाला आहे? मुख्यमंत्री कोण झालं?
नाही, मी पक्ष जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही आहोत. त्यांनी आत्मपरीक्षण करावं. म्हणजे एवढी दयनीय अवस्था, मला आठवतं मी राज्याचा प्रमुख असताना ब्याऐंशी जागा मी त्यावेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी ब्याऐंशीच्या बेचाळीस केल्या आणि नानांनी बेचाळीसून सोळावर आणलेला आहे. अशा प्रकारचा हा इतिहासच आहे. मला मला काही अधिक याच्यावर सांगायची गरज नाही, सगळा इतिहास आहे, आकडेवारी समोर आहे. त्यामुळे एकंदरीत जी परिस्थिती आहे याचं आकलन त्यांनी केलं पाहिजे, नेमकं काय होतं आहे हे त्यांना कळलं पाहिजे. आत्मपरीक्षण करून त्यांनी निर्णय, अर्थात माझा सल्ला काही मी द्यायला बसलेलो नाही या ठिकाणी आणि काही मला सल्लाही त्याचा द्यायचा प्रश्न नाही आहे. बरीचशी मोठी माणसं आहेत, जाणकार आहेत, लोकप्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेतील. असं आहे की शेवटी मी मनुष्य आहेत, मलाही भावना आहेत. ज्या पद्धतीने मला चौदा वर्ष वनवास मी भोगला त्यामुळे मलाही कुठेतरी भावना म्हणजे व्यक्त, मला त्याच्यात व्यक्तिगत कोणाविषयी काही आकस नाही आहे आणि मी बाबांचा भक्त असल्यामुळे कोणावरही विनाकारण किंवा टीका करणं हे माझा हेतू नाही आहे. परंतु शेवटी मी मनुष्य आहेत, मलाही कुठल्या भावना आहेत आणि म्हणून मी कदाचित रागाच्या भरात काय बोललो असेन, पण त्यांनी त्याचं फार मनावर न घेता राजकारणामध्ये हारजीत होत राहते, त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापली आत्मपरीक्षण करावं अशी नाही. नाराज असं वाटत नाही मला.
त्यांचा लाडका भाऊ.
शेवटी असं आहे की तिन्ही पक्षाचं मिळून ही युती आहे आणि त्यामुळे नाराज व्हायचं काही कारण नाही. स्वाभाविक आहे, एखाद्या व्यक्तीने दोन अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगल्यानंतर थोडा पायउतार होताना माणसाला वाटतं, त्यातला भाग मनुष्य म्हणून वाटला असेल, पण Eknath Shinde मोठ्या मनाने त्यांनी तो निर्णय घेतला आहे आणि त्यांनी जाहीरच करून टाकलं की मी कुठल्या अडथळा माझ्याकडून निर्माण होणार नाही. तर म्हटलं मोठ्या मनाने त्यांनी तो निर्णय स्वीकारलेला आहे.
तुम्हाला वाटतं ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील?
हा त्यांचा प्रश्न आहे, ज्याला त्याला राजकीय त्यांची जी काही भूमिका आहे ती मान्य मांडायचा त्यांना अधिकार आहे, त्यामुळे मी त्याला भाष्य करणार नाही. संजय राऊतांना आमची चिंता करण्यापेक्षा त्यांच्या जागा ज्या कमी झालेल्या आहेत त्याबद्दल काय वाटतंय त्यांना ह्याच्यावर भाष्य अधिक केलं बरं राहील.
त्याचं खापर ते ईव्हीएमवर फोडतात.
आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षामध्ये आमच्या युतीमध्ये कोणाला किती जागा मिळाल्या, कोण उपमुख्यमंत्री होणार, कोणाला कुठलं डिपार्टमेंट मिळणार, हा विषय त्यांना त्यांनी फार चिंता करू नये त्याची.
मात्र ते त्याचं खापर कायम ईव्हीएम आणि अ, सगळ्या गोष्टीवर फोडतात.
आता प्रवक्ता म्हणतो काहीतरी बोलावं लागतं म्हणून बोलले. त्यांनी आत्ताच रळीचा डाव सुरू केलेला आहे. ह्याचा अर्थ दोन हजार एकोणतीसमध्ये सुद्धा ते जिंकून येणार नाहीत की त्यांना दिसतंय आणि म्हणून हे खापर कोणाला फोडण्याकरता हा सगळा उद्योग सुरू आहे. म्हणून लोकशाही मार्गाने निवडणुका झालेल्या आहेत, त्यांनाही संधी होती, आम्हालाही संधी होती, लोकांनी आम्हाला पसंत केलं आहे. जी संख्याबळ जे आहे ते लक्षात घेऊन त्यांना तो सर्व बॅलन्स करावाच लागेल ना. कुठल्याही मुख्यमंत्र्यांना निर्णय घेत असताना जी काही संख्याबळ निवडून आलेलं आहे ते लक्षात घेऊन सर्व बॅलन्सिंग करावं लागतं, त्यातलाच हा भाग आहे.
गेले अनेक वर्ष.
भाजपमध्ये आपण उशिरा भाजपमध्ये येण्यामध्ये आपल्याला उशीर झाला असं वाटतंय का आपल्याला?
नाही, माझा निर्णय मी योग्य वेळेसच घेतला असं वाटतं मला आणि मी निर्णय जो घेतला त्यातला मी तो मी तो मनापासून स्वीकारलेला आणि त्या पद्धतीने माझं भाजपमध्ये काम सुरू आहे आणि मला त्याचे कुठले म्हणजे वेगळं वाटत नाही आहे. माझा निर्णय योग्य झालेला आहे.